नमस्कार, आज आपण सांगोल तालुक्यातील सावे या गावात आलेलो आहे. आम्ही सर्व पत्रकार बांधव महू चौफेर न्यूज चॅनल असो, एस चोवीस तास मराठी, सोलापूर Ranniti News या चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही सावे गावात आलेलो आहे. तर येण्याचा विषय म्हणजे एक शेतकरी आहे, त्याची तक्रार पोलीस स्टेशनला लिगली दाखल आहे आणि ती तक्रार दाखल असून गुन्हा गुन्हा नोंद असून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही अशी त्यांची भावना आहे, म्हणजे त्यांची मागणी आहे. ती काय असेल ती रिसर ती बोलतील आपल्यासोबत. त्यांचा विषय असा आहे की त्यांच्या घरापासून या सावेगावच्या पाठीमागं दिसतोय तो डांबरी रोड आहे. त्यांच्या घरापासून हा डांबरी रोडला येणारा जो रोड आहे तो त्यांच्या घरापासून आठशे मीटर अंतरापर्यंत, साधारण आठशे मीटर अंतरापर्यंत हा खरेदी केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यातून आलेला आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आठशे मीटर हा खरेदी केलेला आहे आणि त्याची काय असेल ते व्यवहार पूर्वी झालेला आहे. आणि इथून जे काय थोडं अंतर डांबरीपर्यंत राहतंय हे दिसतंय, तुम्ही पुढं बघू शकता, ह्या डांबरी मिळतोय सावे गावाला जाणार. तर हे जे काय अंतर राहते ते दुसऱ्याच्या रानातून हा जाणारा रोड आहे. तर त्यांचं अंतर इथपर्यंत आलं, ते इथं संपतंय. आणि त्यांचं काय झालं मग ही राजरोसपणे ह्या रोडनं डांबरीला असा मिळणाऱ्या ह्या रोडनं जातच होते, पण अचानकपणे ह्या ही जी जा जमीन आहे ह्या जमीन मालकाचं काही वांधं नसताना त्यांनी म्हणजे त्या जमीन मालकाचे जे काय
नातेवाईक नातेवाईक म्हणा,
हां नातेवाईक असतील त्यांचं काही वांधं नसताना रोडनं जा जाण्यासंदर्भात त्यांच्या नातेवाईकांनी म्हणजे ह्या जमीन मालकांच्या नातेवाईकांनी विनाकारण त्यांचं काही नसताना त्यांनी ह्यांना मारहाण केलेली आहे. आणि मग त्या संदर्भात ते आता आपल्यासोबत बोलणार आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून सुद्धा त्यांनी आम्हाला त्या आरोपीला अटक केलेली नाही, आमच्या जीवाला धोका आहे. मग ती रितसर काय घडलं ते सांगतील. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सीताराम शंकर राऊत.
राऊत.
हां.
बरं, ही घटना घडून किती दिवस झाले?
आ साधारणपणे आठ दिवस झाले.
आठ दिवस.
अठ्ठावीस तारखेला घटना घडली.
अठ्ठावीस तारखेला. त्याच दिवशी तुम्ही गुन्हा नोंद केला?
त्याच दिवशी संध्याकाळी आठ साडेआठ नऊ वाजता गुन्हा नोंद झाला.
बरं.
दोघा जणांनी मारहाण.
दोघा जणांनी. बरं, काय विषय काय आहे नेमका?
माझ्या बहिणीच्या रानातून गेला या ही धरून मला मारहाण केली.
हां बरं, बहिणीच्या रानातून बरं, मग बहिणीच्या रानातून गेला का म्हणून मारलं?
गेला का म्हणून. पाडव्यानिमित्त पोरासनी कपडा आणाय नवरा बायको गेलो होतो आम्ही.
बरं.
त्यावेळेस माघारी येताना आम्ही पहिलंच जात नव्हतो त्या रोडने, आम्ही या मेटकरीच्या घरापुढून येत होतो.
त्यावेळेला आडवं उभा राहून एक जण त्यांनी फोनवर बोलवून घेऊन मला इथं मेटकऱ्याच्या रानात मारहाण केली.
हं. हं. बर, म्हणजे तुम्ही गावात गेलता?
हां, गावात गेलतो मी कपडे आणण्यासाठी, सांगोलला येत होतो.
बर.
हां, पाडव्याच्या आदल्या दिवसच होता ना.
आणि आदल्या दिवशी आणि तुम्ही घरी निघाला होता?
हां, घरी निघालो तुम्ही, मारलं.
घरी जाताना त्यांनी मारलं. बर, म्हणजे काय कारण एवढंच की माझ्या बहिणीच्या रानातनं जातोय, बरोबर?
बहिणीच्या रानातनं जातोय म्हणून
आणि त्या त्यांचं तर काय म्हणणं नाही त्या जाण्यासंदर्भात, ती इथं नाहीत बी राहायला, बाहेर आहेत.
त्यांचं म्हणणंच नाही हो, नाहीत बी राहायला बाहेर आहे ती.
बर, मग आता तुमची मागणी काय राहिली सांगा की.
हम्म. मागणी माझी अशी आहे की पोलीस स्टेशनला मी जे अर्ज तक्रार अर्ज जे दाखल केला आहे त्याच्यावर काही त्या लोकांनी हीच झाली नाही, अटक झाली नाही किंवा त्यासनी बोलवणं झालं नाही किंवा काय झालं नाही, मग त्याची दखल का घेत नाहीत आणि गरिबावर न्याय का मिळत नाही?
हं. बर. हं. अटक झाली. बर.
ह्याच्यावर आम्हाला न्याय मिळावा.
बर.
याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर आम्ही उपोषण धरू.
आम्ही असताना दोघं आहेत,
असं
हां.
दोघं आहेत आम्ही नवरा बायको.
आमचं एक घर आहे इथं
माझी दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे सर.
दोन. बर.
मग त्याच्यावर हे त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे, त्या
आणि मला हे मारलेलं तुम्हाला धावतो असं बी धावतो, खुणा आहेत ना
नाही, असं नाही. कशानं मारलंय?
त्याच्यामुळे
का लोखंडी पाईप होती.
कशानं मारलंय? लोखंडी पाईपनं मारलं दोघांनी.
हां हां दो पोपट नाही ना गणून. हां हो का मारलेलं दाव दावा इथं हो का, हे असं वन आहे ती
बर, दोघांनी मारलं. असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, मारहाण झालेली आहे.
त्याच्यावर फक्त आम्हाला न्याय मिळावा.
इथं वन आहे इथं, याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
बर, असू द्या. बर,
हां
हां,
तर विषय असा आहे की मारणारी दोघे होते आणि त्यांनी लोखंडी पाईपनं मारलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विषय एवढाच आहे की आमच्या बहिणीच्या रानातून जायचं नाही, एवढाच विषय आहे. आणि त्या त्या जमीन मालकाचा तर काय संबंधच नाही, म्हणजे ती तर काय त्यांचं जाण्यासंदर्भात काही सुद्धा नाही, ती राहायला बी इथं नाहीत, बाहेर आहेत राहायला. आणि पाडव्याच्या आदल्या दिवशी हे भांडण झालेलं आहे, गुन्हा नोंद आहे. तर पोलीस
प्रत्यक्षदर्शी कोण आहेत का इथं?
हां
ऐका ना सर, प्रत्यक्षदर्शी कोण आहेत का इथं?
हां,
प्रत्यक्षदर्शी बघणारे?
बघणारे इथल्या घरासनी विचारू शकता तुम्ही काय झालं.
हो काय?
हां
त्याशी घडलेली घटना संदर्भात जर विचारलं एखाद्याला तर ती येतील काय बोलाय आपल्यासोबत?
बोलणार की
मग तुम्ही पोलीस स्टेशनचा पाठपुरावा केला नाही का, आरोपी का बरं अजून अटक केला नाही म्हणून?
गेलो तर ते आम्ही म्हणले उद्या आणतो, आज आणतो.
होय, मग आज नेले का आरोपी?
हम्म आणि तर घरीच फिरते ते आमच्या समोर
नाही नेले.
नाही, अटकच नाही म्हणतात ना अजून.
आणि काहीच नाही त्यासनी.
बरं, जर आरोपी अटक केला तुम्हाला न्याय मिळेल का?
म्हणजे
तुम्हाला न्याय मिळेल तर तुम्ही काय पुढचं काय नियोजन तुमचं असेल?
आम्ही न्याय जर नाही मिळाला तर आम्ही उपोषण करायची आमची तयारी.
नवरा बायको दोघंही आम्ही उपोषणाला बसणार आहे पोलीस स्टेशन पुढं.
बर
त्यांनी न्याय देस तर आम्ही उठणार नाही.
काय गणेश पांढरे यांनी मारले मला,
काय केलं
पूर्ण नाव
गणेश अर्जुन पांढरे,
बर,
आले.
पोपट शंकर पांढरे.
ती काय व्यवसाय करतात दोघं?
दोघांनी मार.
एक शेती करतो, एक असाच गुंडगिरी करत फिरतो.
हां. बर
हां, कुठं वाळू चोर कुठं काय चोर असलं त्यांचं उद्योग आहे.
बर.
चॅनलवर मी दिलेला आहे, हे कुणाचा मला दबाव नाही काय नाही, माझी सोयीचे मला न्याय मिळावा यासाठी मी दिलेला आहे.